Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण नाशिक येथील आदिवासी महापंचायतीसाठी दळवट येथे सरपंचांची बैठक माननीय जिल्हा परिषद अध्यक्षा जयश्री पवार यांनी केले. उपस्थितांना मार्गदर्शन, जय्यत तयारीला सुरुवात. पुढील आठवड्यात नाशिक येथे होणाऱ्या महाराष्ट्रातील आदिवासी पेसा क्षेत्रातील सरपंचांच्या आदिवासी महापंचायती संदर्भात संपूर्ण राज्यात जोरदार तयारी सुरू झाली आहे. त्याच पार्श्वभूमीवर आज दिनांक 14 सप्टेंबर रोजी कळवण मतदारसंघाचे आमदार नितीन पवार यांच्या दळवट येथील निवासस्थानी कळवण तालुक्यातील ग्रामपंचायतींच्या सरपंचांची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा जयश्री पवार यांच्या मार्गदर्शनाखाली आदिवासी सेवक DM Gaikwad, panchayat समितीचे माजी सभापती मधुकर जाधव, आदिवासी शक्ती सेनेचे अध्यक्ष सुदाम भोये, शालेय शिक्षण समितीचे अध्यक्ष फुलाजी बागुल, वंजारीचे माजी सरपंच सुरेश ढुमसे तसेच जयपूरचे सरपंच सुनील गायकवाड यांची प्रमुख उपस्थिती होती. बैठकीदरम्यान नाशिक येथील आदिवासी विकास विभागासमोर गेल्या 57-67 दिवसांपासून आंदोलनाला बसलेल्या रोजंदारी वर्ग 3 व वर्ग 4 कर्मचारी तसेच सकल आदिवासी संघटनांनी आयोजित केलेल्या आदिवासी महापंचायतीबाबत सखोल चर्चा करण्यात आली. नेत्यांनी या महापंचायतीत मोठ्या संख्येने सरपंच व आदिवासी समाजबांधवांनी उपस्थित राहावे असे आवाहन केले. आदिवासी समाजाच्या न्याय हक्कांसाठी ही महापंचायत एक ऐतिहासिक ठरावी यासाठी सर्वांनी एकदिलाने योगदान द्यावे असा निर्धार या बैठकीत व्यक्त करण्यात आला. या बैठकीत माजी जिल्हा परिषद अध्यक्षा जयश्री पवार यांनी उपस्थित सरपंचांना मार्गदर्शन करताना सांगितले की आदिवासी आश्रमशाळांचे सध्या सुरू असलेले हाल, बाह्यस्त्रोत भरती रद्द करावी, पेसा भरती तात्काळ झाली पाहिजे, पेसा क्षेत्रातील सरपंच, पेसा अध्यक्ष, सदस्य यांना मानधन त्वरित दिले पाहिजे अशा विविध विषयांवर त्यांनी सखोल मार्गदर्शन केले. होणाऱ्या आदिवासी महापंचायतीसाठी तालुक्यात मोठ्या प्रमाणात तयारी सुरू आहे. अनुषंगाने ही आदिवासी महापंचायत निश्चितच एक नवी दिशा दाखवणारी ठरेल हे मात्र निश्चित. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, कळवण.
काय नवीन GR काढला की तुमची भरती होईल, पण ती बाहेरच्या एजन्सीने भरावी, आपल्याला तीच नको. कारण आपण जसं सांगितलं डीएमनी, नितीन प्रधाननी सांगितलं, बऱ्याचशा लोकांना तुम्हालाही माहिती आहे सगळ्यांना, तुम्ही सुशिक्षित सरपंच आहेत, की आपण भांडतो का याला की आपले पैसा.
आज 14 सप्टेंबर 2025 रोजी रविवारी आमच्या कळवण मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार नितीनभाऊ पवार यांच्या निवासस्थानी आज आम्ही कळवण तालुक्यातील 87 ग्रामपंचायतीच्या सरपंचांची एक बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये जे नाशिक येथे गेल्या 67 दिवसापासून जे वर्ग 3 शिक्षक, वर्ग 4 रोजंदारी कर्मचारी जे उपोषणाला बसले, त्या उपोषणाची गेल्या एवढ्या दिवसापासून शासन दखल घेत नाही. त्यामुळे एक महाराष्ट्रातून एक सरपंच महापरिषद आयोजित केली आहे. त्या परिषदेसाठी आपल्या कळवण मतदारसंघातून ज्या 87 ग्रामपंचायती आहेत त्या ग्रामपंचायतीकडून सर्व सरपंचांना जो महापरिषदेने जो ठरावाचा नमुना केला आहे त्या ठरावामध्ये विषय कोणते असतील त्या मुद्द्यावर चर्चा करण्यासाठी आज या ठिकाणी आमदार नितीनभाऊ पवार यांच्या निवासस्थानी तसेच जिल्हा परिषद अध्यक्षा माननीय जयश्रीताई पवार यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आज मीटिंग आयोजित केली होती. ती मीटिंग त्या पार पडली, एवढ्यातच पार पडलेली आहे. या बैठकीत असं ठरलं, कळवण तालुक्यातील संपूर्ण 87 ग्रामपंचायतीच्या वतीने या सरपंच महापरिषदेत सगळ्यांचा पाठिंबा असून सरपंच महापरिषदेने जो ठराव करण्याचा नमुना आम्हाला दिलेला आहे या म्हणजे तालुक्याला, त्या पद्धतीने ठराव करून तो ठराव ज्या दिवशी ज्या तारखेला सरपंच महापरिषद नाशिकला राहील त्या दिवशी आमच्या तालुक्यातून सर्व 87 ग्रामपंचायतीचे सरपंच आपल्याला आपल्या आपल्या पंचायतीमधून ठराव घेऊन त्या ठिकाणी हजर राहतील असं या ठिकाणी एकमताने ठरलं आहे. धन्यवाद.
मिळावा यासाठी भाऊ आणि ताई हे मनापासून त्या ठिकाणी प्रयत्न करत आहे. आपण सर्वांनी ह्या न्यूजच्या माध्यमातून उर्वरित इतर तालुक्यांनाही व इतर तालुके किंवा जिल्हे या ग्रामपंचायतीने पण एक नियोजन करावं आणि जास्तीत जास्त लोकांनी येणाऱ्या महापंचायत या नाशिक या ठिकाणी यावे. नमस्कार.
नमस्कार, माझं नाव सुनील गायकवाड, सरपंच ग्रामपंचायत जयपूर आणि अध्यक्ष शाळा व्यवस्थापन समिती कनाशी. आज या ठिकाणी दळवट या ठिकाणी आम्ही सर्व सरपंच महोदय इथे जमलेले आहेत. आपल्या तालुक्याचे माननीय आमदार नितीन भाऊ तसेच जिल्हा परिषद अध्यक्ष जयश्रीताई यांच्या विनंतीला मान देऊन सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाले. आजच्या या मीटिंगचा मुख्य विषय जो आज आपल्या आश्रमशाळेवर जो आज गंभीर प्रश्न उपस्थित झालेला आहे की विविध प्रकारचे आजार मुलांना होत आहेत, जेवणाची गुणवत्ता तसेच रोजंदारी कर्मचारी असतील त्यांच्या भरती संदर्भात अगदी शासनाकडून अनास्था दाखवली जात आहे आणि जे जवळजवळ 68 दिवसांपासून आपले बंधू भगिनी रोजंदारीवर काम करणारे की ज्यांना कोणतीही पूर्वसूचना न देता कामावरून काढून टाकला असे आंदोलक त्या ठिकाणी उपोषणाला बसले आणि त्यांच्या उपोषणाची कोणतीही दखल शासनाकडून आयुक्तालयाकडून घेतली जात नाही. त्या सर्वांना समर्थन देण्यासाठी तसंच आश्रमशाळेमध्ये जो भोंगळ कारभार चालला आहे तो बदलवण्यासाठी तसंच 17 संवर्गातील पेसा भरती त्वरित चालू करून आमच्या आदिवासी बांधवांना न्याय द्यावा या सर्व मागण्यांसाठी आज आम्ही सर्व सरपंच या ठिकाणी जमलेलो आहोत आणि येणाऱ्या सरपंच महापरिषदेच्या नियोजनासाठी सुद्धा आज महत्त्वपूर्ण बैठक झाली. या बैठकीमध्ये सर्व सरपंचांची भूमिका काय असेल किंवा ग्रामपंचायतींनी कोणत्या पद्धतीने ठराव द्यायचा आहे या विषयी सर्व सरपंचांना मार्गदर्शन करण्यात आलं. आणि आम्ही सर्व सरपंचाच्या वतीने मी आज या ठिकाणी सांगू इच्छितो की आम्ही सर्व सरपंच या महापरिषदेसाठी उपस्थित राहणार आहोत आणि आमच्या सर्व ग्रामपंचायतीचे कळवण तालुक्यातल्या 87च्या 87 ग्रामपंचायतीचे ठराव आम्ही तयार करून या भूमिकाला आम्ही सर्वांचा आमचा पाठिंबा राहील अशी मी ग्वाही देतो.